नमस्कार, आज या व्हिडिओमधून वक्रासन या आसनाविषयी माहिती पाहणार आहोत. या आसनाला वक्रासन असे का म्हणतात? कारण बैठक स्थितीतून मेरुदंडाला, पाठीला पीळ देणारे हे आसन आहे किंवा या आसनात शरीर डाव्या किंवा उजव्या बाजूला वळवले जाते, म्हणजेच वक्र केले जाते, म्हणून या आसनाला वक्रासन असे म्हटले आहे. वक्रासनाची कृती. बैठक स्थितीत स्थिर बसा. डावा पाय गुडघ्यात वाकून पाऊल शरीराजवळ आणा. गुडघा उभा ठेवा. उजवा पाय सरळच ठेवा. डाव्या हाताचा पंजा उजव्या हाताच्या पंजासमोर आणून बोटे समोरासमोर ठेवा. मान उजव्या बाजूला फिरवून मागे पहा. संथ श्वसन करा. पाठ पुढे न वाकवता सरळ ठेवायची आहे. बैठक न उचलता दोन्ही बैठका जमिनीला टेकलेल्याच ठेवा. पाठीचा कणा उभा सरळ रेषेत पिळला जाणे महत्त्वाचे आहे. 20 ते 30 सेकंद या स्थितीत राहा. हळूहळू कालावधी वाढवत 2 मिनिटांपर्यंत आपण हे आसन करू शकतो. एका बाजूने कृती पूर्ण झाल्यावर तीच कृती दुसऱ्या बाजूने करायची आहे. आता आसन स्थिती कशी सोडावी तर मान सरळ करा, हात जागेवर ठेवा, डावा पाय सरळ करा. अशीच कृती परत उजव्या बाजूने सुद्धा करा. वक्रासनाचे फायदे याप्रमाणे आहेत. यामध्ये पाठीचा कणा सरळ उभा ठेवून पिळला जातो, त्यामुळे कणा लवचिक होतो. तसेच पोटाचे, छातीचे व खांद्याच्या स्नायूंना पण पीळ बसल्याने ते बळकट होतात. मज्जारज्जू सक्षम होतो. वक्रासन करताना घ्यावयाची दक्षता. स्लिप डिस्क किंवा सायटिका असणाऱ्यांनी हे आसन करू नये किंवा करायचे झाल्यास तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच करावे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.